मंडळी नमस्कार. चहा म्हणजे आज आपण खऱ्या अर्थाने पृथ्वीवरचं अमृत या ठिकाणी संबोधलं जातं. जर आपण कोणाच्या घरी गेलो आणि आपल्याला त्यांनी चहा नाही विचारला, आपण सहज बोलून जातो, काय लोक आहेत, साधा चहासुद्धा नाही हो विचारला त्यांनी, चहा तरी विचारायचा, चहा घेणार का म्हणून, पण ते सुद्धा विचारलं नाही. इतकं महत्त्वाचं आगत स्वागतमध्ये कोणाचं स्वागत पाहुणचार करायचा असेल तर अगदी अगत्याचं एक पदार्थ आपण ज्याला म्हणू की ज्यांनी माणूस तृप्त होतो आणि आनंदी होतो की हे चहा पान केल्यानंतर, हा चहा दिल्यानंतर. चहाच्या इतिहासाबद्दल जर आपल्याला खरं जाणून घ्यायचं झालं तर ब्रिटिशांनी आपल्या भारतामध्ये चहा आणला असं बोललं जातं, कारण चहाचं उत्पादन मूळतः चीनमध्ये होतं असं म्हणतात. आणि ज्यावेळी इंग्रज भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी चीनला अफू आणि गांजा याचा व्यापार सुरू केला आणि त्याच्या बदल्यामध्ये चीनकडून चहा भारतामध्ये आणला गेला. एकोणीसाव्या शतकामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने चहाचं उत्पादन भारतामध्ये सुरू केलं. हा चहा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतामध्ये आणला आणि भारतातील लोकांना याची इतकी सवय लागली आणि एकोणीसाव्या शतकामध्ये आसाममध्ये पहिली चहाची बाग सुरू करण्यात आली. चहाचं उत्पादन आसाममध्ये पहिल्यांदा ईस्ट इंडिया कंपनीकडून सुरू झालं. हळूहळू ह्या चहाची इतकी सवय होत गेली की आपल्या आयुष्यातला एक महत्त्वाचा घटक म्हणून आपण चहाकडे खरं तर पाहतो आणि चहा एक गरजसुद्धा झाली गेली. प्रत्येक माणसाला प्रत्येक वेळेला आनंद असेल, सुख असेल, कोणाच्या घरी गेलो, कोणी आपल्या घरी आलं तरीसुद्धा चहा पानाने माणूस तृप्त आणि समाधानी होतो. अरे काय चहा केला होता, मस्त चहा. आणि चहाला कोणीही नाही म्हणत नाही. ही या चहाची खासियत आणि या चहाचं वैशिष्ट्य आहे. तर चला तर मग आज चहा दिवसाच्या निमित्ताने आज आपण चहावरती केलेली एका चहाप्रेमींनी केलेली कविता आज आपण ऐकूयात की चहावरती सुद्धा अनेक चारोळ्या आहेत, अनेक शायरी आहे, अनेक कविता लिहिल्या गेलेल्या आहेत. त्यापैकीच नाव माहीत नाही पण एका चहाप्रेमींनी खूप सुंदर कविता चहावरती केलेली आहे. आज आपल्यासमोर ती या ठिकाणी सादर करते. चहा म्हणजे चहा असतो, कधीही मिळाला तरी वाहवा असतो. चहा म्हणजे चहा असतो, कधीही मिळाला तरी वाहवा असतो. उन्हाळ्यात थंड, उन्हाळ्यात थंड तर हिवाळ्यात उष्ण, उन्हाळ्यात थंड हिवाळ्यात उष्ण तर पावसाळ्यात बहारदार असतो. कधीही मिळाला तरी वाह वाह असतो. चहा म्हणजे चहा असतो. मुंबईत तो पिला जातो, पुण्यात तो घेतला जातो. मुंबईत तो पिला जातो, पुण्यात तो घेतला जातो, कोल्हापुरात टाकला जातो तर नागपुरात तो मांडला जातो. की चहा घेण्याच्या बोलीभाषेमध्ये सुद्धा किती फरक आहे हे आपल्याला ह्या कवितेतून दिसून येतं.
मुंबईत तो पिला जातो, पुण्यात तो घेतला जातो, नागपुरात तो मांडला जातो, कोल्हापुरात तो टाकला जातो. चहा म्हणजे चहा असतो, कधीही मिळाला तरी तो वाहवा असतो. क्षण आनंदाचा असो अथवा आलेलं टेन्शन असो, क्षण आनंदाचा असो वा आलेलं टेन्शन असो, आळस झटकायलाही लागतो, तसाच आलेला थकवा घालवायलाही लागतो. आळस झटकायलाही लागतो, तसंच आलेलं टेन्शन घालवायलाही लागतो. चहा म्हणजे चहा असतो, कधीही मिळाला तरी वाहवा असतो. काहीच काम नसताना पण लागतो, काहीच काम नसताना पण लागतो, खूप काम करून आलेला थकवा घालवायलाही लागतो. काहीच काम नसताना पण लागतो, खूप काम असेल तरीही लागतो. गप्पा मारताना जसा लागतो तसा एकटेपणा घालवायलाही लागतो. गप्पा मारताना जसा लागतो तसाच एकटेपणा एकांत घालवायलाही लागतो. चहाला वेळ नसते, चहाला वेळ नसते, पण वेळेला चहाच लागतो. चहाला वेळ नसते पण वेळेला चहाच लागतो. चहा म्हणजे चहा असतो, चहा म्हणजे चहा असतो, कधीही मिळाला तर वाहवा असतो. चहा म्हणजे चहा असतो, कधीही मिळाला तरी वाहवा असतो. मग काय मंडळी, चहा दिनाच्या खूप खूप आपल्याला शुभेच्छा. चला, आणि चहाची वेळ पण झालेली आहे, एव्हाना चार वाजतच आलेले आहेत, तर आपल्याला चहा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. काय घेताय ना चहा मग?